नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण जी बाजरी पेरली होती गंगा कावेरी, बरोबर, तर त्या बाजरीला तुम्हाला फुटवे इतके जास्त फुटवे आहेत तिला, खूप छान बाजरी आहे. पण हिचं स्पेसिंग की नाही जरा लांब लांब पेरली तरच मला वाटतं 2 फूट बाय 2 फुटावर एक पेरा किंवा त्यापेक्षा बी लांब पेरा, तर तुमचं ती त्याचं जी टनेज आहे ते चांगलं निघेल. एक ज्वारीचं बी आहे बरं का, पावसावर आहे, आपण काही ह्याला खत पेरलं नाही वगैरे. तुम्ही पेरतानाचा व्हिडिओ माझा आहे, तुम्ही बघू शकता. काहीच पेरलेलं नाही, हाय अशी आपण बाजरी पेरली आहे. एक आहे, ह्याला किती आहे ती बघा बरं, बरोबर, एक सोट 2 3 4 5, बरोबर, अशी सगळ्याला आहेत बरं का. हे कमी आहे 5, 8 9 8 9 आले बी नाहीत. दाखवतो तुम्हाला कुठे गेलं, हे बघा. आता हे बघा, खोटं तुम्हाला अजिबात आपल्याला सांगत नाही. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 आहे ती, 10 8 9 म्हणतो मी, 10 वाली बी आहे ती. मग काय करायचं आहे, बाजरी पेरताना ही गंगा कावेरी स्पेसिफिकली चांगलं बियाणं आहे, म्हणजे आत्ता सध्या तरी चांगलं दिसतंय. टनेज निघाल्यानंतर मी तुम्हाला परत सांगतो. स्पेसिंग जास्त ठेवा, 2 फूट बाय 2 फूट. आमचं स्पेसिंग कमी झालेलं आहे, त्यामुळे लय दाट होणार आहे वैरण, आणि त्यामुळं मला वाटत नाही जास्त, म्हणजे बारीक राहणार ताटं, बरोबर. आता ह्या इकडं कुठं कुठं उगवलं नाही, ते खडकाचं रान आहे ना, ते कुठं कुठं उगवलं नाही, त्यामुळे लय स्पेसिंग झालं ते. जरा आपल्याला कसं आहे, जे पेरणी यंत्र आहेत आपल्याकडची, ती जरा अजून चांगल्या पद्धतीची पेरणी यंत्र पाहिजे, त्यांचं काम एकदम परफेक्ट पाहिजे. आपल्या इथली जी आता चालूची यंत्र जी आहे ती ना, ती कुठे जास्त बी सोडतोय, कुठं सोडतच नाही, असं थोडंफार प्रकार होते. पेरणी यंत्र स्टँडर्ड क्वालिटीचं पाहिजे. आता ही बघा, ह्या इथं पेरलंच नाही, बीज पडला नाही, बरोबर. म्हणजे आहे थोडंफार टेक्निकल इश्यू त्यांचे असतात. पेरणी यंत्र चांगल्या कंपनीचं पाहिजे, एकदम भारी कंपनीचं, बरोबर. आता ही ज्वारी आहे, ही बाजरी आहे बरं का, आणि हिला पाणी नाही, पाणी नसल्यामुळे हिला ताण लय आला होता, त्यामुळे थोडं पिवळं पडले. आणि काल बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे, वितभर जमिनीमध्ये ओल गेलेली आहे, त्यामुळे आता ही बाजरी आपली निघणार याची आपल्याला खात्री आहे, बरोबर. आपण जो खर्च केलेला बियाण्याला, मशागतीला, पेरणीला, तो काय आपला वाया जाणार नाही, ह्याच्यामुळे आनंद आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ करून मी सांगितलं पण होतं की ॲट्राझिन फवारलं होतं आपण. ॲट्राझिन फवारल्यामुळं तणाचा नामोनिशान आपल्या शेतीत नाही, बिलकुल तण नाही आपल्या शेतीत, बरोबर. ॲट्राझिन कधी पेरल्या पेरल्या लगेच दुसऱ्या दिवशी ॲट्राझिन मारून घेतलेलं. वर्षानुवर्ष पडीक रान आहे, वर्षानुवर्ष, तरी पण तण नाही. ॲट्राझिनचा रिझल्ट बघू शकताय तुम्ही, बरोबर. आपण सगळं रिझल्ट ओरिएंटेडच काम असतं आहे आपलं. तर हे झालं ही पलीकडला प्लॉट. आता इथं कुठं कुठं नरम आहे, कुठं कुठं जास्त चांगले. जिथं खोलसर भाग आहे, पाणी थोडंसं जास्त थांबलं आहे, तिथं जरा चांगले आले. जिथं उंचवट्याचा भाग आहे तिथं जरा चांगले आलेले नाही. बघा ही बरोबर. आणि इकडली पण दाखवतो. इकडे एक प्लॉट, ही जी उभ्या खाली पट्टी आहे ह्यामध्ये पण कुठं चांगली, कुठं थोडी नरम, कुठं चांगली नरम अशी आलेली आहे. पण हरकत नाही, जेवढं दिले तेवढ्यात आपण भरपूर खुश आहे. आपल्या समाधानापेक्षा जास्त, म्हणजे आपल्याला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त आपली बाजरी आलेली आहे. ह्याचा आपण सगळं मुरघास करणार आहे. वन टाईम हार्वेस्टरने आपल्याला मुरघास करायचा आहे. आमच्या इथं लेंडवे चिंचाळ्याला ते मशीन येणार आहे. म्हणजे आमचे सर आहेत बिभीषण लेंडवे सर, म्हणजे आमचे ह्या ह्या धंद्यातले थोडक्यात गुरु म्हणलं तरी चालेल. त्यांची ती मशीन येणार आहे. मग त्यांच्या मशीननं आपण हे करून घेणार आहे सगळं हार्वेस्टरनी वन टाईम. तरी बघा, ही शेवटचा लास्टचा प्लॉट आहे. लास्टच्या प्लॉटमध्ये पलीकडच्या साईडला जी उंचवट्याचा भाग आहे त्यामध्ये खूपच कमी आलं आहे, पण जी खालचा साईडचं आहे तिकडं चांगलं आलं आहे. आणि हां, ही लास्टच्या प्लॉटमध्ये याचं अजून एक कारण, बरोबर, आता मी तर आल्यावर सुचलं मला. तुम्ही पलीकडचं प्लॉट बघितलं, सगळं बघितलं, तिकडं कुठं तुम्हाला तण दिसलं का हो? आहे का नाही? तण बिलकुल दिसलं नाही ना? तर ही जी प्लॉट आहे इथं आपण ॲट्राझिन पेरल्या पेरल्या मारलेलं नव्हतं बरं का. तर हे कसं तुम्हाला इथं तण दिसते बघा, परत सगळीकडे इथं तण दिसते. ॲट्राझिन आपण इथं फवारलं नव्हतं. हे बघा, हे काही हिरवी हिरवी का काय कसलं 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 तरी वीड आहे. या वीडचं नाव आम्हाला होतं ॲग्रीला, पण आता ही सगळी काय नावं आपल्याला आठवत नाही ती. तर ही बघा, इथं तण राहिलेलं आहे ॲट्राझिन. त्यामुळं काही पेरा तुम्ही, कोणतंही धान्य पेरा, पेरल्या पेरल्या लगेच सेकंड डेला तुम्ही ॲट्राझिन फवारून घेतलं का तुमचा खूप चांगल्या प्रकारे तणाचा कंट्रोल होतो. तर कोणी सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्या शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्याची काय करा, प्रयत्न करा. ओके.